आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला.
लगेच
तुम्हाला मी आधीच म्हणलेलं, मला पुढे आणू नका. त्यामुळे माझी- आपल्या सुखा दुःखाच्या गोष्टी ही फक्त आपण मित्रांच्या बरोबरच शेअर करतो.
तुमचं शरीर निरोगी आहे तर तुमचं मन उत्साही आहे. आम्ही
मी इथे याच्या आधी ठरवलं होतं की मी बोलणारच नाही असं ठरवून आलो होतो, पण इथं आल्यानंतर सगळं माहोल बघितला आणि ठरवलं मी पण बोलणार.
आयुष्य हे अ, डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन नाही तर अ, मित्रांच्या टोळ्यांमध्ये अ, जगायचं असतं. असंच आमच्या
मोठा स्फोट होण्यासाठी एका ठिणगीची आवश्यकता असते.
पहिलं काय वाटायचं बा, आम्हाला ऐकायला रेडिओ तरी मिळते का नाही कोणास बघायला मिळायचं नाही. ते आता हे लोक करून दाखवलं माझ्या मुलांना.
मित्रांनो, आपण सर्वजण चालवला आहात, ही काय बारकी बाब नाही. कारण विषय काय आहे तुम्हाला माहित आहे, पुढे येऊन बोलायचं म्हटलं तर भीती भयानक वाटते, तरी पण आलेला आहात. आणि जो व्यक्ती भीतीवरती अधिराज्य गाजवायची ताकद ठेवतो तो आयुष्यामध्ये काहीही करायला कमी पडत नाही किंवा त्याची तो अचिव्हमेंट केल्याशिवाय राहत नाही.
शरीर ही सर्वात पहिली संपत्ती आपली. तुमचं शरीर निरोगी आहे तर तुमचं मन उत्साही आहे. आम्ही आणि तो मी म्हणेन की हा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. का यशस्वी झाला आहे तर त्यामध्ये उपस्थित लोक आहेत, सर्वांना त्यांनी बोलतं केलेलं आहे, सर्वांना संधी दिलेली आहे. आपण
सुरुवात कशी केली, आज रोजी तुमची मुलाखत घेतली जाते टी व्हीवरती किंवा आकाशवाणीवरती विचारलं जातं, तर ह्याच्या मागचं रहस्य काय नक्की म्हणजे काय?
आपलं विक्रीला जरा रस्त्यावर ठेवून तरी बघूया काय होते. तर ऍक्च्युली सांगायचं म्हणजे पंधरा मिनिटात ती सगळी एक दहा बारा डझन केळी पंधरा मिनिटात गेली. थोडं आज दादांनी एवढा कार्यक्रम अतिशय सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि मी बोलणारच. त्यांची जिद्द जिद्द बघून असं एक अंगात ही प्रेरणा तयार होती की जसे दादा बोलतात तसे सुद्धा आपल्याला सुद्धा बोलता यायला पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि आज जो त्यांनी हा जो कार्यक्रम घेतला की मला बोलायचं आहे आणि समोरच्याला पण बोलवायचं आहे, बोलायला लावायचं आहे, अशा पद्धतीचं त्यांनी इतकं जी सुंदर पद्धतीने त्यांनी जी काम केलं आहे त्याच्याबद्दल मला त्यांच्याबद्दल खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो. तर अशा पद्धतीचा तो थोडक्याचा जेवढा मला इतिहास माहिती आहे तेवढा मी आपलं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की हे कसंही असलं तरी मी फक्त स्टेजवर काहीतरी बोलायचं म्हणून मी आपलं बोलतोय. आणि हे आमचं गणेश दादा यांनीच मला प्रवृत्त केलं, तुम्ही बोला, काय पण बोला, पण बोलायचं, अशा पद्धतीनं नुसता बोलण्याचा प्रयत्न करतोय. माझं ॲक्च्युली स्टेज डेअरिंग अजिबात नाही. आणि आता तिने अचानक माझं नाव घेतलं, आता काय बोलायचं मलाच कळलं.
तर धन्यवाद दादासाहेब, इथून पुढं असेच कार्यक्रम करा.
त्या वहीच्या प्रत्येक पानावर लिहायचं, म्हणजे आतल्या बाजूला की मला पोलीस व्हायचंय, मला इन्स्पेक्टर व्हायचंय, मला पी एस आय व्हायचंय, मला अमुक व्हायचंय, तमुक, तुम्हाला जे जे काय वाटतंय मनात ते त्या प्रत्येक पानावर तुम्ही लिहित जायचं. पानावर का लिहायचं, तर ज्यावेळी तुम्ही अभ्यास करता त्यावेळी तुम्हाला जी जाणीव झाली पाहिजे की तुम्हाला आयुष्यात काही बनायचंय.
आता बोलायला येत आहे ईश्वरी डेरे. जबरदस्त भाषण, वक्तृत्वाची पकड असणार असं छोटंसं व्यक्तिमत्व, पण खतरनाक. ते नक्कीच एनर्जेटिक असणार आणि एनर्जी देणार. हा काय
ऑलरेडी तयारी करून आले.
बोल ना, काय अडचण नाही.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी विशाल डेरे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. खरं सांगायचं झालं तर दादा काका म्हणजे आमच्या एनर्जीचा स्रोत. त्यांच्याकडे पाहताच आपल्याला प्रेरणा आणि मोटिवेशन भेटतं. तसंच त्यांनी आपल्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करून आपल्या प्रत्येकाला बोलण्याची संधी दिली, यासाठी मी त्यांचे आभार मानते. त्यांच्याकडे पाहताच आपल्याला प्रत्येक कामाला आनंदाने सामोरं जावं अशी एक ऊर्जा भेटते. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्राचा असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्राचा असा एक राजा होऊन गेला. मित्र हो, साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला.
विजन असणं गरजेचं आहे की नक्की आयुष्यात जाऊन पुढे मी काय करणार. तर असं काही विजन आहे का तुझ्यामध्ये, किंवा काय ठरवलं की भविष्यात जाऊन मला हे गोल मिळवायचे, असं काय आहे का तुझ्यामध्ये?
गुण मिळवायचे तर आहेच, पण माझा अजून भाषणाची कला आहे माझ्याकडे, ती मला कधीच नाही थांबवायची.
बरोबर. मग त्याच्यासाठी तुला तुझं गोल ठरवावं लागेल की नक्की काय करायचं काय नाही, त्याच्यावरती तुला काम करावं लागेल. त्याचं कारण तुला सांगतो की बऱ्याच वेळा म्हणजे निगेटिव्ह बोलत नाही, पण मी शाळेत बघितलंय की काही लोक म्हणजे मुलांचं चांगलं वक्तृत्व असायचं, मात्र आत्ता ते तसं टिकून नाही जेवढं पाहिजे तेवढं. त्याच्यामुळे त्याला एकच पैलू नाही नुसतंच बोलणं, तर त्याला अनेक बाजू आहेत. व्यवस्थित आपलं मार्केटिंग करावं लागते, आपलं म्हणजे कला असली तरी मार्केटिंग करावं लागते. तर जरा थोडंसं चारी बाजून आपण जर त्याच्यावरती विचार केला आणि पावलं जर टाकली तर क्षेत्र जबरदस्त आहे. तू बघतेस की नुसतं बोलण्या नुसतं बोलण्यामुळे माणसं करोड रुपये कमवत आहेत, ही वस्तुस्थिती आहे.
आमच्या मित्राचा अभिमान वाटतो का तर ह्या पोरांना बोलायला स्टेज शाळेत फक्त उपलब्ध आहे, पण ज्यावेळेस समाजात बोलायची वेळ येते आपल्याला किंवा एखादा आता तिनं ठीक आहे शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलली, पण दादा जे बोलतायत आत्ता त्याचा अभ्यास किंवा तिचा अभ्यास हे तिला इथं आल्यावरच कळणार आहे की बाबा आपण अजून पुढे जाऊन स्टेजसाठी काय करू शकतो, की फक्त भाषण हाच एक विषय आहे का त्याच्या व्यतिरिक्त अजून काय सब्जेक्ट घेऊन ती बोलू शकते किंवा मोठी व्याख्याता पण व्हावी अशी माझी इच्छा आहे. तर त्या हिशोबाने मी ह्या कार्यक्रमाला अटेंड राहून इथं आलेलो आहे आणि दादांचे आभार मानतो खूप की त्यांनी संधी दिली आम्हाला. Thank you.
अरे राहू दे, ती मला नाही बोलायचं, ती राहू
अहो तिथं आम्हाला गरज आहे हो त्याची.
अहो नको ते राहू दे ना. नमस्कार, माझं नाव वैभव येवले. आमचं शेंदुरजन हे गाव आहे कोरेगाव तालुक्यातलं, पण राहायला एम I D सीत कारंडवाडीत आहे, जिथं दादा आता थोड्याच दिवसात राहायला येतात. तर आम्हाला अभिमान आहे तुम्ही तिथे येता येते आणि स्थानिक होता येते. धन्यवाद.
नाही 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 ऐका की आता नाही नाही मी ऐका ना बरं, नाही नाही असं कसं काय?
काय बोलू आता, काय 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 तुम्ही बोला माझ्यावर, मला नाही पुढचं.
अहो तुम्ही काय करता ते सांगितलं पाहिजे नाही ते जरा थोडंसं तुमचा व्यवसाय काय आम्हाला कळू दे ना.
ठीक आहे, सांग सांग. बरं ठीक आहे.
हम्म.
हा, माझं नाव वैभव येवले. सांगितले सांगितले का?
व्यवसाय पाहिजे आम्हाला, नक्की करता काय कळलं पाहिजे ना आम्हाला.
माझा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे एम I D C.
हम्म. हम्म.
हा, अजून काय?
अजून बरं, मैत्रीविषयी एवढी तळमळ काय आहे तुम्हाला? मी लय जवळनं बघितलं त्याच्या, मी बोलणार आहे आता लगेच तुम्ही इथनं गेल्यानंतर.
तुम्हाला मी आधीच म्हणलेलं मला पुढं आणू नका, त्यामुळे माझी होती तर हो तर काय आता उगाच काय
ही ही बोलणार आहे का? नाही नाही ऐका की खरं रिअली मला एक सांगा, मैत्रीविषयी एवढी तळमळ का आहे तुम्हाला? त्याच्या हो नको, थांबा जरा, थांबा जरा.
आहे की मग मी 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 बोलतो, नका कोणी विचारू. आता मी बोलतो, जरा डेअरिंग केले मी थोडंसं.
हो हो हो.
खरं सांगू का की मी स्टेजवर पहिल्यांदाच बोलतोय आज. आजपर्यंत खालनच बऱ्याच वेळा बोललोय, असं म्हणजे वर स्टेजवर येऊन कधी बोललोच नाही किंवा भीती दडपण खालनं काय कालवा करायचं असलं की जमतो भरपूर करायला, पण पुढे येऊन बोलायचं म्हणजे हा काय म्हणाल तो काय म्हणाल. शाळेत असताना पण माझा मोठा भाऊ शाळेत जाऊन पुढं भाषण करायचा आणि आम्ही खालनं कालवा करायचो. तर टीचर वगैरे त्यावेळेस पण ओरडतच होती ना, अजून सुद्धा तीच चाललंय. पण पुढे जाऊन कधी बोलायचं डेअरिंग झालंच नाही आजपर्यंत आणि ती व्यासपीठच मिळालं नाही. तर दादांनी आज म्हणजे दोन तीन दिवस मागच्याच आठवड्यात आम्ही गेलेलो वरती कासला, त्यावेळेस त्यांनी थोडीशी रेसल आपण थोडक्यात केली म्हणायचं, पण आम्ही तेव्हा दोघंच होतो, त्यामुळे एवढं दोघात चालून गेलं ते. आता काहीतरी अजून काय प्रश्न कोणाचे काय
मैत्रीविषयी हॅलो, अहो थांबा की दादा दोन मिनिटं. नाही नाही अहो दोन मिनिटं दोन मिनिटं तुम्ही बोला की शंभर टक्के बोला, पण मैत्रीविषयी तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं ऍक्च्युली, आणि तो जरा विषय जरा डायव्हर्ट होऊन घ्या. मैत्रीविषयी काहीतरी बोलायचं होतं, बोला की.
काय काय बोलायचं काय मैत्रीविषयी म्हणजे काय
बरं मैत्रीविषयी तुम्हाला एवढी तळमळ का? मी लई जवळनं बघितली काय म्हणजे का?
आहेच की मी मैत्री आहे तर सगळे हो, मित्र पाहिजेत, कोणतरी एक नाती गोती सगळे असते, पण त्याच्यापेक्षा एक जवळच मी म्हणजे माझ्या आयुष्यात मी जवळच्यापेक्षा मित्रांना ज्यादा महत्व देतो. कारण की अडचणीच्या काळात म्हणजे मी असं म्हणत नाही की रिले घरातली किंवा आपलं रिलेशन ही, पण जी गोष्ट आपण घरच्यांच्या बरोबर शेअर करू शकत नाही किंवा जी इतर कुणाशी बोलू शकत नाही ती फक्त आपल्या सुखा दुःखाच्या गोष्टी ही फक्त आपण मित्रांच्या बरोबरच शेअर करतो.
टाळ्या टाळ्या.
आणि
मी इथे याच्या आधी ठरवलं होतं की मी बोलणारच नाही असं ठरवून आलो होतो, पण इथं आल्यानंतर सगळं माहोल बघितला आणि ठरवलं मी पण बोलणार. पण काय बोलणार, पण काय बोलायचं हे काय ठरवलं नाही.
काय काय
ते आता दादा ठरवतील काय बोलायचं, दादा सांगतील त्याप्रमाणे मी बोलतो.
मग मग मला मला सांग, हा, मला सांग, अं, म्हणजे तुला कशाची आवड आहे? आवड कोणती ना कोणती आवड असते, त्यातली एक आवड सांग.
आवड आवड म्हणजे सकाळी पहिला दिवस दिवस सुरुवात होतो, आपल्या दिवसात सुरुवात होती.
हा.
योग, ध्यान, प्राणायाम हे माझ्या सगळ्यात आवडीचं आहे आणि ह्याच्यानुसार ह्याच्यामुळं आयुष्यात भरपूर बदल घडलेत माझ्या. आणि सगळे म्हणजे हे आपल्या आजच्या धकाधकीच्या जीवनात योग, ध्यान आणि प्राणायाम ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हाताचं करायचं काय? आता आमचे जयसिंगराव पवार बोलताना सुद्धा हातवारी करत होते, पंकज पण करत होता, एक दोघं तिघं पण करत होते. हात हा महत्वाचा मुद्दा आहे भाषणामध्ये.
बोलण्याची संधी म्हणजे आज दादांच्यामुळे स्टेजवर प्रथमच आलेलो आहे. बोलण्यात काय एवढं म्हणजे स्टेजवरचं डेअरिंग केव्हाच केलेलं नाही. फर्स्ट टाइम आज दादांच्यामुळे स्टेजवर येऊन दोन शब्द बोललेलो आहे.
अनेक स्वप्न बघतो आपण, कुठलं छोटं मोठं कोणतंही आठवलं तर सांगितलं तर आम्हाला जरा समाधान वाटेल.
स्वप्न विजन आहे बिझनेसच आणि बिझनेस मधूनच एक मोठी गाडी खरेदी करायची, घर बांधायचं. जसा की तुम्ही आता बंगला बांधताय तसं आम्ही पण तुमचं मोटिवेशन घेऊन वाटचाल करतोय.
छान छान, धन्यवाद. अं, चांगलं बोलला, छान, धन्यवाद, आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव आर्यन युवराज माने. मी खेराडे गावचा आहे. तर मी सध्या बी सी ए थर्ड इयरमध्ये आहे. तर त्यासोबत मी एडिटिंग वगैरे करतो. तसं तुम्ही बघितलं असेल मामाचे वगैरे व्हिडिओ, ते मीच एडिट केलेले असते ते.
आयुष्य हे डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन नाही तर मित्रांच्या टोळ्यांमध्ये जगायचं असतं. असंच आमच्या तर कार्यक्रम अण्णा तुम्ही छान पद्धतीनं घेतला आणि या कार्यक्रमाचं महत्व इतकं मोठं आहे की अण्णा पण मगाशी जसं बोलले की बोलण्यावरती लोक करोडपती झालेले आहेत आणि आता सोशल मीडियावरती पण आपण बघतोय सर्वजण की बोलण्यामुळं बरीच लोक पुढे गेलेले आहेत. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर जास्त वेळ न घेता आजचा कार्यक्रम खूप छान झाला आणि अगदी मनापासून अण्णा तुमचे धन्यवाद आणि असेच चांगले कार्यक्रम तुमच्याकडून होत राहो ही देवाचरणी प्रार्थना आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
माझे नाव दीपदादा जाधव. मी एक बारकीशी गोष्ट सांगतो. एका गावात राहुल नावाचा एक मुलगा राहत होता.
त्याचाच मित्र चिंटू हा होता. ते दोघे खूप छान मित्र होते. एक दिवस असा आला की राहुल पुण्याला गेला राहायला. मग चिंटूला एक एकटं वाटायला लागलं, का तर माझा मित्र पुण्याला गेला. मग त्याने एकदा विचार केला की मी पण पुण्याला जाऊन त्याच्या तिथे राहणार. मग असे दिवस जात गेले जात गेले जात गेले. मग तो दिवस आला, चिंटू पुण्याला गेला, त्याच्या बाजूला घर घेतलं त्यानं आणि मग तिथे राहायला गेला. त्यानं ठरवलं तर त्यानं केलंच. तर तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
छान.
तर स्टेज डेअरिंग कशासाठी असावं? या स्टेज डेअरिंगमध्ये तुमचं व्यक्तिमत्व दिसतं, तुमची बुद्धिमत्ता दिसते, तुम्ही बोलता कसं ते दिसतं. एवढंच नाही, तुमच्या मनामध्ये जे काही चाललेलं आहे ते तुम्ही समोरच्याला कसं जास्तीत जास्त पद्धतीनं पटवून देऊ शकता.
मित्रांनो, असंच अशक्य असं काही नसतं. एका व्यक्तीनं डोंगर फोडायचा ठरवलं तर तो डोंगर फोडतो आणि आपल्या आयुष्यात तर काही किरकोळ किरकोळ गोष्टीसुद्धा येतात आणि आपण कोलॅप्स होतो. तर थांबून चालायचं नाही, आयुष्याला दोन हात करायचे आणि जे ठरवलं ते केल्याशिवाय राहायचं नाही.
माझे नाव अरुंधती संतोष पवार आहे. माझं गाव आंबवडे, वडूज तालुक्यात आंबवडे गाव आहे.
मेन गोष्ट म्हणजे सांगायची झाली तर मी व्हिडिओ करताना अ, पहिल्यांदा स्टार्टिंगला माझ्या आयुष्यामध्ये काही माणसं आली ज्यांनी अ, मला निगेटिव्ह बोललं. म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी माणसं येतात, निगेटिव्ह बोलतात.
चालतं, निगेटिव्ह बोलतात ना, प्रश्न कोणाला.
हा, अ, तर निगेटिव्ह बोलतात, पण आप- आपण त्यांना अ, जास्त न उत्तर देता आपण जर आपण आपल्या ध्येयावर ठाम आहे, मग आपण प्रयत्न केला, त्याच्यात जर आपण पूर्णपणे उतरलो तर नक्की आपण आपल्याला जे करायचंय ते आपण करू शकतो, याची नक्की गॅरंटी आहे. अ, जास्तीत जास्त आपण स्वतः मोटिवेट असलं पाहिजे. आणि एक मेन म्हणजे की मी जास्त मोटिवेट असते माझ्या वडिलांमुळे, कारण खरंच ते म्हणजे मला कायम सपोर्ट करतात, कायम ते माझ्या बरोबर असतात, त्यामुळे मला खूप छान वाटतं. धन्यवाद. आणि खरं तर या, अ, या इतक्या छान हिऱ्यासारखी सोन्यासारखी हिऱ्यासारखी संधी आम्हाला उपलब्ध करून दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद पप्पा. आणि मला आज अभिमान वाटतोय की पप्पांनी इतका अ, मोठा शो ऑर्गन केला किंवा घेतला. खरंच छान पप्पा, I am proud of you, I love you so much.
Thank you बाळा, thank you thank you thank you. छान बोलली, मला बी बरं वाटलं.
आत्ताच भाऊजींनी सांगितल्याप्रमाणे
बोला बोला बोला. हां,
त्यांनी हे जे प्रत्येकाच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ तयार केलं किंवा आज कार्यक्रम आयोजित केला, हे एक म्हणजे आपण म्हणतो ना की मोठा स्फोट होण्यासाठी एका ठिणगीची आवश्यकता असते, त्या प्रकारचा हा एक कार्यक्रम आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये जशा व्यक्ती तशा प्रवृत्ती असतात, त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीमध्ये एक सुप्त गुण दडलेला असतो.
असं म्हणतात की सोन्याची साखळी तुटली तरी त्याचा गंध तसाच राहतो, तसंच मैत्रीचं असतं. मैत्री तुटली तरीही त्याची ओळख तशीच राहते. जाता जाता एवढंच सांगेन की मैत्री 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 आपली टिकवून ठेवा.
छान बोलली, छान. आपण हा शो का केलाय ऑर्गनाईज की ज्यांना बोलता येत नाही किंवा कमी बोलतात किंवा पुढे आल्यानंतर भितात यांच्यासाठी. त्याच्यामुळे मला एवढंच म्हणू वाटतं की कोण किती बोललं याला महत्व नाही, पण कोण किती टक्कर दिली हे महत्वाचं आहे. आणि आपला इतिहास सांगतो की ज्यांना काय येत नव्हतं ना अशीच लोक घडलेली आहेत, पण त्यांनी सतत त्यांना काय मिळवायचे आहे तो प्रयत्न काही सोडला नाही, जोपर्यंत ते मिळवत नाही तोपर्यंत. होय आई, दोन मिनिटं ये ये, काय वाटतं ते? होय ये बिनधास्त, काय तेव्हा तुझंच पोरग आहे, काय काय काळजी करते आई? ये, तुझंच पोरग आहे, ये. काय माझ्याविषयी काय वाटलं ते सांग, काय अडचण आहे माझ्याविषयी काय वाटलं ते सांग, सांग बोल की तू, काय विषय ना. हा
माझा पोरगा इतका सुंदर निघाला की मला वाटलं नव्हतं. असा सुंदर. पण मुलगा लय भारी निघाला.
चालतंय आई. हा अजून काय बोलायचं बोलायचंय का अजून काय?
असं माझ्या स्वप्नात पण वाटलं नव्हतं असं होईल. पहिलं काय वाटायचं, बा आम्हाला ऐकायला रेडिओ तरी मिळते का नाही कोणास ठाऊक, बघायला मिळायचं नाही. ते आता हे लोक करून दाखवलं माझ्या मुलांना.
चालतंय आई, चालतंय. तर सर्वांचा सोन्यासारखा कार्यक्रम म्हणायला काय अडचणच नाही, तसाच कार्यक्रम झाला. मला वाटलं नाही आपण वेळा एवढा वेळ आपण बोलू शकू, पण बराच वेळ आपण घालवला आणि सर्वांना भारी वाटलं, मला बी लई भारी वाटलं. तर धन्यवाद करून आपण हा कार्यक्रमाची समाप्ती करूयात.
आजच्या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर गणेश गणेश जाधव अण्णा यांचा एक छोटासा सत्कार आमच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही इथं घेत आहोत. तर अण्णांना विनंती आहे की त्यांनी कृपया आमच्या सर्वांच्या सोबत एक फोटो काढावा आणि आमचा सत्कार तुम्ही एक छोटासा सत्कार स्वीकारावा.
माझ्यासाठी हा छोटासा नाही, फार मोठा आहे. आयुष्यात कधीच हा क्षण मी विसरू शकत नाही.